तर रामराम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहे कोल्हापूरला. तर चला.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
तर भावांनो, आपण बसलोय आपल्या साईडवर. तुम्हाला साईड दाखवतो. पत्र्यावर स्ट्रक्चर मारलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, वर स्ट्रक्चर मारलेलं आहे. त्या भिंतीवर आपल्याला पाईप आणून कचरा पण बघू शकता तुम्ही, कचरा ढीगभर आहे इथे.
देशी वायर पण चांगली.
आणि इकडं आतमध्ये आपल्याला इन्व्हर्टर बसवायचा आहे.
इकडनं घ्यायला सांगितलं.
तर चला भावांनो, तेवढं काम करूया. तर भावांनो, बघू शकताय, आम्ही एवढी मेहनत करून सगळं इथला कचरा काढलेला आहे आणि शेडमध्ये टाकलेला आहे.
लोखंड लावून घ्या, मग उभे राहते. बाहेरच काम असेल, आज काय काम नाही.
इथे एवढं होतं सगळं कचरा, ते काढलेला आहे. चला आता पायपिंग मारूया. तर भावांनो, आता आम्ही पाळण्यावरचं काम काही आम्हाला जमलं नाही, त्यामुळे आम्ही बिना पाळण्याचं काम करायला लावले. तर चला तुम्हाला दाखवतो बिना पाळण्याचं काम कसं करा असते.
पाईप सरळ आहे.
तर भावांनो, आपलं काम झालेलं आहे.
नहीं, मैं नहीं मानता.
आपण येले शेवटपर्यंत नेलेला आहे तिथे. तुम्ही बघू शकता, राहुल तिथे येले जोडा लागले. चला आपण तिकडे जाऊया. येले कसं जोडायचं ते तुम्हाला मी शिकवतो.
अच्छा, हमको सिखा रिया है.
लाईटनिंग अरेस्टर का लावतात माहीत नाही. त्याचा वापर हे आहे की वीज पडल्यावरती डायरेक्ट जमिनीत सोडते.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
पण इथे लई जणांच्या घरावर आहे.
टपाटप टपाटप टपाटप, मालूम ना.
चला व्हिडिओ इथं थांबूया, अजून पुढचं काम पण करूया.
हाँ, ये कर लो पहले.
तर चला भावांनो, आता फक्त एवढंच वायरिंग आपलं वाढायचं राहिलेलं आहे. हे दिसते तुम्हाला समोर, हे वायरिंग या बरोबर पाईपाच्या वरनं असं नेऊन असं टर्न मारून ते जी हवा गेले की नाही अँगल, त्या अँगलपासून एंट्री मारून तिथं आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. तिथं आपला इन्व्हर्टर बसणार आहे. इकडं राहुल आपलं पॅनल पॅनल अर्थिंग द्यायला आले आणि हिने काय करायला बघूया. कुठे गेली आणि हो का ती सौरभ आणि ती सचिन अर्थिंगचं काम करायला लागलेत. आवरा लवकर आवरा. मग तुझा व्हिडिओ केला सौरभ, लक्षात आहे ना?
क्या क्या बात कर रहे हैं?
व्हायरल ना व्हायरल. तर तुम्ही बघू शकताय इथं आपण होलं मारून घेतलेलं आहे सगळीकडे. आता या बाजूला आपण पायपिंग करणार आहे मस्तपैकी. 3 पाईप येणार आहेत. आता हे पायपिंग झाल्यावर तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय. तेवढं पायपिंग करून घेऊया.
2000 years later.
तर भावांनो तुम्ही बघू शकताय आपलं मस्तपैकी पायपिंग मारून झालेलं आहे, ते पण एका लाईन आउटमध्ये. असं क्वालिटी काम केलं तर भावांनो पैसे पण क्वालिटीमध्ये मिळतात. हा तुमचा गैरसमज आहे भावांनो. तर भावांनो आपलं काम झालेलं आहे. AC पण पाईप आपण मारलेले आहे. इथं आपला इन्व्हर्टर बसायचा तिथपर्यंत आपण आणून ठेवलेला आहे. इन्व्हर्टर नाही त्यामुळे आम्ही काही काम पूर्ण केलेलं नाही. आता इन्व्हर्टर येईल तेव्हा काम पूर्ण होईल. हे आपण ACची पाईप तिथपर्यंत मारून खाली नेलेले आहे. तर चला आता मस्त खाली जाऊया. हे जो तुम्हाला इथं गबाळ दिसते तिथं आपल्याला इन्व्हर्टर बसवायचं आहे. इथे गबाळ आहे त्यामुळे आपण इन्व्हर्टर काय बसवलं नाही. इथं जेव्हा हे गबाळ निघेल तेव्हा आपण इथे इन्व्हर्टर बसवायचं, कळलं का? चला जाऊया आता खाली. तर भावांनो तुम्हाला दाखवतो या अर्थिंग कशी केलेलं आहे.
तुम्ही केले.
कोण काय करेना, माझं काम आहे दाखवायचं, मी दाखवणार. हे बघा वरनं अशा पायपा इथपर्यंत आले ना आम्ही खाल्ल्या, खालनं आणून परत असं परत इथनं परत म्हणून चिर मारून आम्ही इथपर्यंत घेतलेलं आहे. आणि ते मस्तपैकी मातीमध्ये अर्थिंग दिलेलं आहे जेणेकरून इन्व्हर्टरला चांगला अर्थिंग मिळावं. तर चला आता आम्ही सुट्टी करून चाललेलो आहे दुसऱ्या साईडवर, साईड बघायला. चला आता घरला जाऊया. घरला म्हणतो साईड बघायला जाऊया.
भावांनो, तुम्ही बघू शकताय आपल्या मागं राहुल आहे, तिकडे मी आहे, तिकडे सौरभ आहे आणि आपला सचिन बाई. चला दुसरी साईड बघा मस्तपैकी नवीन. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे साखर कारखान्यापाशी. तिथनं आम्ही चाललेलो आहे कोपाडमधल्या लक्ष्मी मंदिर जवळ, कारण तिथं आमची साईड आहे. चला जाऊया. आमचे सुपरवायझर सर तिथं उभारल्यात. फेमस करूया झाला तुम्हाला, सध्याचे लोक बघतात तुम्हाला. आहे ना? तर शेवटी आपले सुपरवायझर सर आले, त्यांच्यावर जाऊन आता आपण साईड बघूया. चला. तर फायनली भावांनो, आपण आलेलो आहे आपल्या साईटवरती. इथेच कुठं तर बसावं लागतं पत्र्यावर. खूप जास्त मशीन सेन्सरवर आहे काय? कुठे बसवणार स्ट्रक्चर? एवढा आहे का? मग इथे जागा आहे का अर्थिंग काढायला? नाही, मग व्यवस्थित आहे.
हे करताय बघा, मोटर बसवायची शेवटी.
कुठल्या
टाकतो वरती इकडं.
यांची एसीची पाईप मेन कुठनं आले? एसी मेन इकडं आहे.
5 minutes later.
तर भावांनो, आत्ता आम्ही साईड बघून चाललेलो आहे मीटर बसवायला दुसऱ्या साईड. सुपरवायझर साहेबांनी अनेक काम सांगितले, तेवढं काम करून आता घरलाच जाणार आहे आम्ही. आता साईड पण बघत नाही साहेब, उद्याच्या कामात जोडणं तर झालेली आहे. चला भेटूया आता नंतर.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.